श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार, जो शेवटचा गुरुवार आहे, 11 जानेवारीला आहे आणि या दिवशीच आपल्याला अमावस्यासुद्धा आलेली आहे. तर या दिवशी काही गोष्टी या चुकूनही घरी आणू नका. तसेच या दिवशी आपल्याला एक वस्तू ही सुद्धा चुकूनही खायची नाही, नाहीतर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊन निघून जाईल आणि मार्गशीर्ष व्रताचे फळसुद्धा आपल्याला मिळणार नाही. आता मार्गशीर्ष गुरुवार हा शेवटचा गुरुवार आहे, तसंच या दिवशी अमावस्या आहे. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की उद्यापन करावं का, तर तुम्ही उद्यापन करू शकता. अमावस्या जी आहे तर ती बुधवारी सुरू होत आहे आणि गुरुवारी संध्याकाळी 5:27ला ही अमावस्या संपत आहे. तर तुम्ही 5:27च्या अगोदर हे उद्यापन करू शकता, कारण 5:27 नंतर मार्गशीर्ष महिना संपून पौष महिना जो आहे तर तो सुरू होणार आहे. जरी अमावस्या असेल तरी तुम्ही उद्यापन करू शकता. दिवाळीमध्ये केलं जाणारं सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन हे सुद्धा अमावस्या तिथीला केलं जातं. परंतु तरीही जर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न येत असेल की उद्यापन हे अमावस्याला येत आहे, मग मी करू की नको, तर तुम्ही अमावस्या संपल्यानंतर म्हणजे 5:27 नंतर सुद्धा गुरुवारचं उद्यापन करू शकता. आता मग 5:27 नंतर मार्गशीर्ष महिना संपणार आहे, परंतु माता लक्ष्मी आणि विष्णूंचा गुरुवार जो आहे तर तो तर असणार आहे. त्यामुळे तुम्ही 5:27 नंतर सुद्धा उद्यापन करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ज्या ठिकाणी विष्णू आहेत त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा असते. आता या दिवशी अमावस्या आहे म्हणजे 11 जानेवारीला आपल्याला चुकूनही काही वस्तू या घरी आणायच्या नाहीत. अमावस्या तिथीनंतर जो मराठी महिना आहे तर तो बदलत असतो. पहिला महिना संपून नवीन महिन्याची सुरुवात ही अमावस्येनंतर होत असते. आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी आहे तर त्या ठिकाणी तिची बहीण अलक्ष्मी, जिला आपण अवदसा म्हणतो, दरिद्री, गरिबी, तर ही सुद्धा येत असते. परंतु ज्या ठिकाणी अलक्ष्मी आहे त्या घरामध्ये मात्र लक्ष्मी कधीही येत नाही. बघा, जिथे लक्ष्मी आहे तिथे अलक्ष्मी येते, परंतु ज्या ठिकाणी अलक्ष्मी आहे तर तेथे लक्ष्मी कधीही येत नाही. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करणे हे चांगले मानले जाते. या वस्तू आपण जर काही दान केल्या तर आपल्याला पुण्य हे मिळत असतं. तर त्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तेल, मीठ, मिरच्या म्हणजे ज्या सुक्या वाळलेल्या मिरच्या आहेत तर या सर्व गोष्टी एकत्र करून हा जो शिदा आहे तर तो बऱ्याच ठिकाणी दान म्हणून दिला जातो. परंतु या दिवशी आपल्याला वस्त्रदान म्हणजे कपडे हे दान स्वरूपात द्यायचे नाहीत. त्याप्रमाणेच कोणत्या वस्तू घरी आणायच्या नाहीत तर त्यापैकी एक म्हणजे मीठ आहे. आपल्या घरातलं मीठ हे कधीही संपू देऊ नये. मीठ हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण मिठाशिवाय जेवण नाही असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रात सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा केले जातात. मिठामुळे सकारात्मकतेचा संचार हा आपल्या घरामध्ये राहत असतो. राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर केला जातो.
मिठामध्ये 3 लवंगा टाकून त्या ठेवल्या जातात, म्हणजे घरामध्ये सुख शांतता ही कायम राहते आणि धनाची कमतरता भासत नाही. तर असं हे महत्त्वपूर्ण असलेलं मीठ हे खरेदी करून अमावस्येच्या दिवशी कधीही घरी आणू नका. त्याप्रमाणे दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे झाडू म्हणजेच केरसुनी. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू जो आहे तर तो वापरला जातो. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबतच अलक्ष्मी ही सुद्धा आली आणि अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते आणि अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण केरसुनीची पूजा करत असतो. तर एवढं महत्त्व या केरसुनीला आहे, परंतु अमावस्येच्या दिवशी केरसुनी खरेदी करू नये. या दिवशी नवीन केरसुनी खरेदी करून ती जर आपण विकत घरी आणली तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते. त्यामुळे आपल्याला ही वस्तूसुद्धा खरेदी करून घरी आणायची नाही. त्यासोबत आहे ते म्हणजे तेल. तेलसुद्धा या दिवशी खरेदी करू नये, तसेच तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण हे केले जाते. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो, त्यामुळे या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जे आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे आपल्याला तेल आणायचं नाही. तसेच कणिक किंवा धान्य, अमावस्येच्या दिवशी धान्य जे आहे तर ते दळून आणू नये. आपल्याला जे काही पीठ आपल्या घरातलं संपत आलं असेल तर अमावस्येच्या अगोदरच दळण आणायचं आहे. तसंच तुम्ही धान्यसुद्धा विकत आणू नये. धनधान्याचा संबंध जो आहे तर तो सुद्धा लक्ष्मी मातेशी आहे आणि जर आपण अमावस्येच्या दिवशी या वस्तू खरेदी करून घरी आणल्या तर आपल्याला पितृदोष लागू शकतो. तसेच त्या धान्याचा किंवा पिठाचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, ते सर्व आपल्या पितरांना समर्पित होते आणि यामुळेच या गोष्टी अमावस्येच्या दिवशी घरी आणू नयेत तर असं म्हटलं जातं. तसेच अमावस्येला लक्ष्मी मातेची पूजा करण्याची एक प्राचीन परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य तर अशा गोष्टी घरी आणू नयेत. या गोष्टींचे सेवनसुद्धा करू नये, तसेच या गोष्टींना स्पर्शही करू नये, कारण हे सुद्धा नुकसानकारक मानले जाते. आध्यात्मिक दृष्टीने ते अशुभ आहे. यामुळे देवता ज्या आहेत तर त्या नाराज होतात आणि आपण जे काही सत्कर्म केलेली असतील, जी काही चांगली कामं केलेली असतील तर त्याचं पुण्य हे आपल्याला मिळत नाही. त्यासोबतच कोणती वस्तू घरी आणायची नाही तर ते आहे पूजेचं साहित्य. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला असल्यामुळे शुभ कार्यामध्ये किंवा आपल्याला रोजच्या देवपूजेमध्ये जे साहित्य लागतं, अगरबत्ती असतील किंवा वाती असतील, कापूर असतील, तर अशा वस्तूसुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाहीत आणि त्या आपल्याला घरी आणायच्या नाहीत. कारण या वस्तू जर तुम्ही अमावस्येला घरात घेऊन आला तर आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर अशा या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही घरी आणायच्या नाहीत. त्यासोबत कोणती वस्तू आहे जी आपल्याला या दिवशी खायची नाही? अमावस्येच्या रात्री बघा काळोख असतो आणि तुमचे ज्या व्यक्तींना पटत नाही तर असे लोक जे आहेत तर ते तुम्हाला या रात्री मुद्दाम काही पदार्थ हे खायला घालत असतात, ज्यामुळे तुम्ही सतत आजारी पडता किंवा तुम्हाला अचानक अस्वस्थ वाटतं, तुम्हाला झोप नीट लागत नाही.
त्यामुळे अमावस्येला आपण जे म्हणजे उपाय करतो, टोटके करतो तर ते लगेच लागू होतात, म्हणून काही लोक याचा फायदा हा घेत असतात, ज्यामुळे आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खायची नाही, ती म्हणजे आपल्याला परक्या व्यक्तीकडून काहीही दिलेलं खायचं नाही. ज्या व्यक्तींवरती आपला संशय आहे की हा व्यक्ती आपला शत्रू आहे, या व्यक्तीला आपलं बघवत नाही, त्या व्यक्तीने जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काही खायला दिलं तर ते तुम्ही खाऊ नका. ते घेऊन तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकू शकता, परंतु त्याचं सेवन आपल्याला करायचं नाही. त्याप्रमाणेच तुम्हाला त्या व्यक्तीने एखादी मिठाई जरी दिली तरीसुद्धा मिठाई ही आपल्याला खायची नाही, कारण मिठाईच्या माध्यमातून असे लोक आपल्याला बाधा निर्माण करू शकतात, त्यामुळे आपल्याला मिठाई ही सुद्धा खायची नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी गोमूत्र जे आहे तर ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घराची नजर काढू शकता. मीठ मोहरीने तुम्ही तुमच्या घराची नजर काढा, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट होतील. तसेच तुम्ही घरामध्ये कापूर, त्यासोबत लवंगा, वेलची, तमालपत्र तर अशा वस्तू जाळून घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो करू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरातील बऱ्यापैकी नकारात्मकता जी आहे तर ती निघून जायला मदत होते. तर अशा काही वस्तू ज्या घरी आणू नका आणि ही एक वस्तू खाऊ नका. तुम्ही जर अशा वस्तू घरी आणल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होईल. आणि हा जी अमावस्या आहे म्हणजे मार्गशीर्ष अमावस्या, तर याच दिवशी आपण मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन सुद्धा करणार आहोत. त्यामुळे तर या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.